नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव. कोल्हापूर एक हजार ते चौतीसशे, सरासरी दोन हजार रुपये. अकोला बाराशे ते पंचवीसशे, सरासरी दोन हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर सातशे ते बावीसशे, सरासरी चौदाशे पन्नास रुपये. राहुरी वांबोरी शंभर ते तीन हजार, सरासरी दोन हजार रुपये. कराड दोन हजार ते अठ्ठावीसशे, सरासरी अठ्ठावीसशे रुपये. सोलापूर तीनशे ते छत्तीसशे पन्नास, सरासरी अठराशे रुपये. बारामती एक हजार ते एकतीसशे एक्क्याऐंशी, सरासरी तेवीसशे पन्नास रुपये. येवला साडेचारशे ते चोवीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी एकोणावीसशे पंचवीस रुपये. येवला आंदरसूल तीनशे ते बावीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी एकोणावीसशे रुपये. अमरावती एक हजार ते अठ्ठावीसशे, सरासरी एकोणावीसशे रुपये. लासलगाव एक हजार ते सव्वीसशे एकतीस, सरासरी बावीसशे एक्कावन्न रुपये. लासलगाव निफाड अकराशे ते पंचवीसशे एक्कावन्न, सरासरी बावीसशे पंचवीस रुपये. जळगाव सहाशे ते तेवीसशे सत्याहत्तर, सरासरी पंधराशे रुपये. धाराशिव अठराशे ते पंचवीसशे, सरासरी एकवीसशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही बाजारभावाची लाईव्ह अपडेट मिळेल.